पाथर्डी तालुक्यात वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. यात पोलिसांचाही गुन्हेगारीवर वचक असणेही तेवढेच गरजेचे आहे. मध्यंतरीच्या काळात पाथर्डी तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन गुन्हेगारीही मोकट झाल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. यात बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीही अहिल्यानगर जिल्ह्यात संपर्कात राहून गुन्हे करतात. त्यामुळेच पाथर्डी तालुक्यात गुन्हे घडण्याचे प्रमाणही जास्त आहे. याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्याशी बातचीत केली असता ते काय म्हणतात ते पाहू.
पोलीस निरीक्षक विलास पुजारी, पाथर्डी पोलीस स्टेशन. मी बारा मे दोन हजार पंचवीसपासून पाथर्डी पोलीस स्टेशनचा कार्यभार स्वीकारला आहे. तर पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होण्याचं प्रमाण जास्त आहे आणि गुन्हा दाखल करताना येणारे जे फिर्यादी आहेत ते घटनास्थळावर जर चार इसम असतील तर अजून चार इसमांचे वाढीव नावं सांगण्याची जी एक पद्धत आहे तर ती चुकीची आहे. आणि त्याच्यासाठी मी घटनास्थळावर माझे बीट अंमलदार आहे त्यांना पाहून पाठवून खात्री करून जे घटनास्थळावर मारामारी करताना हजर होते तेवढ्याच इसमांची नावं त्या एफ आय आरमध्ये आली तर कुणावर अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून मी नवीन पद्धतीने एक काम सुरू केलेलं आहे. तसेच चोरी, घरफोडी तसेच जबरी चोरी या गुन्ह्यांमध्ये जे पूर्वी झालेले गुन्हे आहेत त्याचा अभ्यास करून त्यावरील जे काही रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत त्यांनी व्हेरीफाय करून त्यांचं लोकेशन किंवा त्यांची सी डी आर काढून सध्या त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत सध्या जवखेडे खालसा येथे हिंदू मुस्लिम समाजाचं मंदिराविषयी वाद चालू आहे. तोही दोन्ही समाजाचे सतत माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांचे मीटिंग घेऊन आम्ही त्या दोन्ही समाजाच्या ज्या त्या मंदिराविषयी जी आस्था आहे किंवा त्यांना जे अपेक्षित नियमावली आहे ती करून त्याप्रमाणे आम्ही त्यांचा पण वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. कोणतीही कंप्लेंट पोलीस स्टेशनला दाखल आल्यानंतर दाखल झाल्यानंतर त्याची तात्काळ त्या गैरअर्जदार किंवा जे काही सामनेवाले असतील किंवा त्या आरोपीवर तात्काळ कारवाई होईल या दृष्टीने आम्ही मोहीम सुरू केलेली आहे. जे सहा महिन्यापूर्वी ज्या दाखल तक्रारी आहेत त्यातील जे आरोपी आहेत त्यांच्यावर सुद्धा प्रतिबंधात्मक कारवाई तात्काळ करण्याची तजवीज सुरू केलेली आहे.
नागरिकांना काय सांगू?
सामान्य नागरिकांना हे सांगू इच्छितो की कुणी तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला आल्यास सामान्य नागरिकातला सामान्य माणसाची सुद्धा तक्रारीची दखल घेऊन तात्काळ विरोधी जे आरोपी असतील किंवा सामनेवाले असतील त्यांच्यावर कारवाई करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहोत.